तर Palghar जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून वारंवार भूकंपाचे धक्के जे आहेत ते बसत आहेत.
आणि मागच्या चार महिन्यांपासून भूकंपाचे सौम्य धक्के बसत होते. मात्र काल सकाळी अकराच्या सुमारास चार पूर्णांक तीन रिश्टर स्केलचा सगळ्यात मोठा धक्का बसल्यानंतर नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण आहे.
पालघरमध्ये भूकंपाचं धक्का सत्र सुरू, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना दुहेरी टेन्शन, उघड्यावर परीक्षा घेण्याची पालकांची मागणी. घराच्या भिंतीला गेलेले हे तडे चिरा पाहिल्यावर तुम्हाला या ठिकाणी घडलेल्या भूकंपाच्या तीव्रतेचा आपण अंदाज लावू शकतो. Palghar जिल्हा आणि परिसरात मागील चार महिन्यांपासून सौम्य स्वरूपाचे भूकंपाचे धक्के बसतायत. मात्र शुक्रवारी एक मार्चला सकाळी अकरा वाजून चौदा मिनिटांनी या परिसरात चार पूर्णांक तीन रिश्टर स्केलचा भूकंपाचा धक्का बसल्यानं लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
म्हणणार आता डहाणूपर्यंत झालेलं आहे, आता Palghar मध्ये झालं. मी झोपलेली होती खाटवर, घरात कोणी नव्हतं. आता खाट हालायला लागली म्हणून मी आपलं पटकन उठली आणि बघितलं तर मिस्टरांना फोन केला. मिस्टर बाहेर होते, मुलगा घरात नाही. मी म्हटलं आता हे काय झालं म्हणून त्यांना सांगितलं घर आपलं हलतंय बघा लवकर या. मग ते पटकन धावत म्हणजे असं आले ते आणि बघितलं तर चारी बाजूला भिंतीला तडा गेलेल्या होत्या. आता दिवसा झाले ठीक आहे, डहाणूपर्यंत झाले, परत Palghar ला तर व्हायला लागले. मनामध्ये भीती तर राहणारच ना. दिवसा झालं ठीक आहे, रात्री झालं तर माणसांनी काय करायचं? प्रशासनाने काहीतरी हे केलं पाहिजे ना, त्याच्यावर काहीतरी नियोजन केलं पाहिजे.
मागील चार महिन्यांपासून भूकंपाचं सत्र, नोव्हेंबर ते मार्च दरम्यान अनेक भूकंपाचे धक्के. एक मार्चला सर्वात जास्त तीव्रतेचा भूकंप, भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक तीन रिश्टर स्केल. या आधीचा सर्वात मोठा धक्का एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला बसला होता, तेव्हा भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक एक रिश्टर स्केलची होती. तर दुसरीकडे राज्यात सर्वत्र दहावी आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा सुरू आहेत. शुक्रवारी दहावीचा पेपर चालू असतानाच भूकंपाचा धक्का बसल्यानं विद्यार्थ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. तलासरी आणि डहाणूतील विद्यार्थी यामुळे पुरते घाबरल्याचं त्यांच्या बोलण्यातून आता जाणवत आहे.
माझे नाव पंकज नगीन वठा आहे. मी आता दहावीत शिकत आहे आणि मी परीक्षा द्यायला तलासरीला होतो, तेव्हा अचानक भूकंपात धक्के बसले, तेव्हा आम्ही सर्वजण घाबरलो. आम्हाला सर्वजणांना भीती वाटत होती पेपर द्यायला.
काल आमची परीक्षा होती. भूकंपाचे धक्के बसले तर आम्हाला काय लिहायचं तेच समजत नव्हतं.
किती मग तुम्ही भीती वाटत होती, तुम्ही वर्गाच्या बाहेर वगैरे तुम्हाला नेले होतं की काय?
नाही.
आम्ही घाबरून गेलो होतो.
वारंवार बसणाऱ्या धक्क्यांमुळे परीक्षा केंद्रावरील विद्यार्थ्यांच्या मनावर मानसिक ताणही आता वाढू लागला. परीक्षा मोकळ्या जागेत घेण्यात यावी अशी मागणी आता पालकांकडून होते.
एक तीन दोन हजार एकोणीसला एवढा मोठा जोराचा भूकंप झाला आणि यातच दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा चालू आहेत. या पेपर चालू असतानाच एवढा मोठा भूकंपाचा धक्का बसला की विद्यार्थ्यांना पेपर कसा लिहावा याची काही भानच राहिले नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर ताण, मानसिक ताण निर्माण झालेला आहे, त्यांच्या अभ्यासावर परिणाम झालेला आहे. मग मुलांना काय करायचं, मुलांनी पेपर कसे लिहायचे आणि ते कुठे लिहायचे आणि कुठे बसून लिहायचे.
शुक्रवारी झालेल्या या भूकंपाचे धक्के Palghar बरोबरच गुजरातमधील नवसारी आणि केंद्रशासित प्रदेशातील सेलवासपर्यंत बसले. या परिसरात सतत भूकंपाचे केंद्रबिंदू आढळून येत असल्यानं इथं आठ सिस्मोमीटर बसवण्यात आले. सतत बसणारे भूकंपाचे धक्के लक्षात घेता प्रशासन आणि आपत्ती व्यवस्थापन विभागानं सज्ज असलं पाहिजे अशी अपेक्षा आता व्यक्त होते. Mohammad Hussain Khan, T V nine Marathi, Palghar.